MPSC combine 2024 संयुक्त गट ब व गट क परीक्षा याचं नवीन शुद्धीपत्रक आलेलं आहे. वयवाढी संदर्भातला मुद्दा आला ऐरणीवर. आता काय आहे नवीन शुद्धीपत्रक आणि या जाहिरातीमध्ये काय केलेलं आहे बदल, तर संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा या चॅनेलला. आपल्या चॅनेलसोबत राहा. प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक नवीन शुद्धीपत्रक आलेलं आहे मित्रांनो. वयवाढी संदर्भात जो अर्ज सादर केला गेला होता किंवा वयवाढी संदर्भात जे बोललं जात होतं, त्या संदर्भात आता आपल्याला या ठिकाणी आयोगानं शुद्धीपत्रक दिलेलं आहे. आणि तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सुद्धा नवीन त्यांनी वाढीव दिनांक व वेळ दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा तसेच गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024, म्हणजे कंबाईन गट ब आणि कंबाईन गट क या संदर्भात वयवाढी संदर्भात हा निर्णय दिलेला आहे, ज्याच्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या व सामाजिकदृष्ट्या जे मागासवर्गीय आहेत त्या संदर्भात जो निकाल राखून ठेवला होता आणि त्या संदर्भात किमान वयोमर्यादा जी आहे या जाहिरातीला अनुसरून एक वर्षाची शिथिलता देऊन पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता बघा मित्रांनो, ही जी परीक्षा संयुक्त गट ब आणि गट क जी होणार होती त्याच्या नियोजित तारखासुद्धा आल्या होत्या, मात्र वयवाढी संदर्भात हे राहिलं होतं, त्यामुळं आता त्याला वाढीव तारखा आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला 26 डिसेंबर 2024पासून ते 6 जानेवारी 2025पर्यंत, म्हणजे 6 जानेवारीपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात तुम्हाला ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्यासाठी 6 जानेवारी 2025पर्यंत मुदत दिलेली आहे आणि त्याच्या चलनाची प्रत काढून तुम्ही चलनसुद्धा 8 जानेवारी 2025पर्यंत भरू शकताय. ठीक आहे. अंतिम शुल्क भरण्याचा दिनांक जो आहे चलनाद्वारे तो 9 जानेवारीपर्यंत आहे. त्या संदर्भात हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. एक वर्ष वय वाढवून देण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा जी आहे ती सुधारित दिनांक 2 फेब्रुवारी 2025ला होणार आहे पूर्वपरीक्षा आणि महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा ही 4 मेला होणार आहे. तारखासुद्धा बदललेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळं येणाऱ्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा आणि नवनवीन अपडेटसाठी आयोगाच्या प्रत्येक अपडेट व नोट्स व प्रॉपर इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.